आपल्याला बीटाचे लाडू बनवायचे, त्यासाठी मी बीट घेतलं आहे एक. ते आता मी स्वच्छ धुवून आणते. स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता मी त्याला किसून घेते. अशा पद्धतीने आपण वरची साल काढून घेतलेली आहे. तरी ही सालसुद्धा वाया जाऊ द्यायची नाही. आपण मेहंदी भिजवणार आहोत, तिला वाळवून आपण मेहंदी भिजवणार आहोत. त्यावेळेस त्याच्यामध्ये आपण ते टाकणार आहोत. तर आता आपण बीट किसून घेऊ. तुम्ही बघू शकता आता आपलं बीट किसून कलर किती छान दिसतोय. तर तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपण पूर्ण बीट किसून घेतलेलं आहे. वाव, किती छान कलर दिसतोय. अत्यंत आपण 3 चम्मच तूप टाकलेलं आहे. तूप टाकल्यानंतर ते तूप गरम झालं आहे, त्याच्यामध्ये आपण बीट टाकून देऊ. बीट हे खूप हेल्दी आणि पौष्टिक असतं, त्याच्यामुळे आपण ते खाल्लंच पाहिजे. आणि बऱ्याचशा घरांमध्ये बीट हे खातच नाहीत कोणी, त्यामुळे आपण अशा पद्धतीने लाडू बांधून नक्कीच सगळ्यांना लाडू आवडतील आणि ते तुम्ही पण बांधा. आणि मुलांसाठी तर खूपच टेस्टी आहे. तुपामध्ये भुजा, त्याची चव खूप छान येईल. तुपामध्ये परतवून घ्या बीट. किती छान दिसतोय. आपण 200 मिली दूध घेतलेलं आहे, सोडणार आहोत. त्याच्यामध्ये आपण शिजू देणार आहोत. आपण 50 ग्रॅम साखर टाकणार आहोत त्याच्यामध्ये.
अशा पद्धतीने शिजू द्यायचं आणि शिजल्यानंतर आहे ना आपण कोरडं झाल्यानंतर आपण लाडू घालू त्याच्यावर. किती छान झालं आहे. आता आपण याचे लाडू बांधू शकतो. अशा पद्धतीने बीटाचे लाडू तयार झालेले. इतके छान लागताना बीटाचे लाडू काय सांगू. तुम्ही बनवा आणि मला कमेंटमध्ये सांगा. खूप छान लागतात बीटाचे लाडू, खूपच भारी आहेत.